नमस्कार, तुमचं सर्वांचं हेमांगी पाटील या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये जिरे आणि बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा खरपूस होईपर्यंत आपल्याला चांगला भाजायचा आहे. त्यावरच आपल्याला अर्ध टॅमॅटो घेतलेला आहे, ते बारीक चिरून घेतलेलं आहे. ते आता व्यवस्थित असं आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये हळद टाकून घ्यायची आहे. हळद, गरम मसाला, आगरी मसाला, सर्व मसाले मी यामध्ये चांगले टाकून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. 2 मिनटं आपल्याला हे चांगले तेलावर शिजवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये मी हिरवं वाटण घेतलेलं आहे. यामध्ये खोबरं, कांदा, लसूण, मिरची, कोथिंबीर टाकून चांगलं बारीक असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता हे वाटण व्यवस्थित असं कांद्यामध्ये तेल सुटेपर्यंत चांगलं शिजवून घ्यायचं आहे. साधारण आपल्याला ही प्रोसेस 5 मिनटं करायची आहे. कंटिन्युअसली अशा पद्धतीने तुम्हाला हलवत राहायचं आहे. त्यानंतर यावर मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे, ते सुद्धा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपल्या वाटणाला तेल सुटलेलं आहे. तर आता यामध्ये आपण 1 वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणीसुद्धा व्यवस्थित असं यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही ग्रेव्ही आपल्याला साधारण उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता छान अशी आपल्या ग्रेव्हीला तरीसुद्धा आलेली आहे, एकदम मस्त अशी. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये उकडलेली अंडी आणि बटाटी टाकून घ्यायची आहेत. मी अशा पद्धतीने अंड्यांना काप करून घेतलेले आहेत, म्हणजे आपल्याला ग्रेव्हीचा थोडासा भाग यामध्ये आतमध्ये जाईल आणि आपल्या अंड्यांना छान अशी चवसुद्धा येईल. त्यानंतर यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता व्यवस्थित असं आपल्याला साधारण 5 ते 6 मिनटं ही ग्रेव्ही व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची आहे, म्हणजे सर्व मसाले बटाट्यामध्ये आणि अंड्यामध्ये शिरतील. तर तुम्ही पाहू शकता आपला अंडा मसाला तयार झालेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.